भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे।
उपराष्ट्रपति जी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान। राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, उपराष्ट्रपति जी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान। अरे देश के इन गद्दारों को मारो सालों को, अरे देश के इन गद्दारों को मारो सालों को, अरे भारत माता की वंदे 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 राहुल गांधी हाय हाय, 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 भारत माता की वंदे वंदे
उपराष्ट्रपति जी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान। राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, उपराष्ट्रपति जी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान। अरे देश के इन गद्दारों को मारो सालों को, अरे देश के इन गद्दारों को मारो सालों को, अरे भारत माता की वंदे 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 राहुल गांधी हाय हाय, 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 भारत माता की वंदे वंदे।
एकत्र करून जे भारतचे उपराष्ट्रपती माननीय श्री जगदीप धनखड साहेबांचा जे अपमान केला, ते त्यांच्या व्यक्तिगत अपमान न होता ते भारताचे सर्वोच्च पद उपराष्ट्रपतीचे संवैधानिक पदाचे अपमान होता आणि ते जाणून बुजून असा करत आहे. भारताची प्रतिमा विश्वामध्ये विलीन करण्यासाठी त्याच्या विरोधामध्ये आज पूर्ण भारतामध्ये आक्रोशाची लाट आहे. आम्ही पण इथे आमचे जिल्हाध्यक्ष शरद चिंतनकरजी ते सर्वजण एकत्र होऊन इथे विरोध प्रदर्शन करत आहे. आता आम्ही इथून कालाचौकी पोलीस स्टेशन जाणार आहे आणि कालाचौकी पोलीस स्टेशन जाऊन आम्ही स्वतः राहुल गांधी आणि TMCचे जे MP त्याने मिमिक्री केली त्यांना त्यांच्या विरोधामध्ये एक पोलीस कंप्लेंट करणार आहे.
निलंबनाची मागणी करणार आहे का सर तुम्ही?
ते निलंबन तर झालंच पाहिजे, पण निलंबन तर थांबणार नाही.
त्यांच्यावर केस रजिस्टर केला पाहिजे आणि पुढे असा घटना होऊ नये त्याच्यासाठी योग्य काळजी घ्यायली पाहिजे.
सर, एकीकडे तुम्ही मागणी करतात निलंबनाची आणि आंदोलन करतात, पण दुसरीकडे काँग्रेस असं म्हणतंय की लोकशाहीत निदर्शने करण्याचा अधिकार आहे आणि आम्ही संविधानाच्या पायऱ्यांवर निदर्शने करत होतो, आम्ही कोणाला शिवीगाळ केला नाही, काय अपशब्द नाही वापरला.
असं आहे, त्याने जे केले सर्वांनी बघितलं आहे. हे काय फक्त निर्देशन होता का? हे जाणून बुजून संवैधानिक पदाचा अपमान होता. भारताची प्रतिमा विश्वामध्ये मलिन करण्याचा एक प्रयत्न होता. माननीय मोदीजीच्या प्रती हा सरकार जे चांगला काम करत आहे त्यांच्या प्रती त्यांच्या मनामध्ये जे एक भावना जन्मलेली आहे त्यांचा हा प्रतिसाद होता. माननीय उपराष्ट्रपती जगदीप धनखड साहेब एक फार विद्वान व्यक्ती आहे, ते सिनियर लॉयर आहे, त्याने विभिन्न पद भूषवलेले आहे. त्यांची मिमिक्री करणं कोणी सहन करू शकत नाही. हा फक्त किसानाचा नाही, हा सर्व भारताची 125 करोड जनताचा अपमान आहे.
लोढ़ा साहब, हिंदी में एक बार बताइए।
त्यांच्यासोबत लढू नये असं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे.
जितेंद्र आव्हाड कधी भाजपा आणि RSSचे नजदीक गेले मला माहीत नाही, त्याने कसं कळला ते कपोलकल्पित घटना त्यांच्या न्यूजमध्ये काही काही सांगायला असेल म्हणून त्याने काही सांगितलं आहे.
सर, जे आदिवासी विद्यार्थी आहेत त्यांनी धर्मांतर केलेलं आहे, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, या विद्यार्थ्यांचा शोध घेण्यासाठी एक समिती स्थापन केलेली आहे, याबद्दल नक्की काय बोला तुमची यावर प्रतिक्रिया?
भारत माता की.
नाही, ते विधान परिषदमध्ये समितीचे गठन झाले, समितीची एक प्रथम बैठक पण झालेली आहे. आदिवासीचे मूळ संस्कृतीचे त्याचे रीतिरिवाजी रक्षा झाली पाहिजे, त्यांच्यासाठी जे रिझर्वेशन आहे ते त्यांच्यासाठी सुरक्षित आहे, त्यांचे रिझर्वेशन मिळालं पाहिजे. कोणी दोहरी लाभ घेऊ शकत नाही. आपण आदिवासीचे पण लाभ घेताना कन्वर्ट करून इतर धर्माचा पण लाभ घेता हा कुठूनकडे थांबला पाहिजे. म्हणून समिती आपले रिपोर्ट देतील, त्यावर सरकार कारवाई करणार.
सर, आव्हाडांनी असंही म्हटलंय की एकनाथ शिंदे आणि अजित पवार सुद्धा कमळावरच जे ती निवडणूक लढवेल आणि हे मला माहिती आहे कारण की माझे संघाशी अत्यंत जवळचे संबंध आहेत.
बरोबर आहे, त्यांच्या संघाच्या जवळच्या संबंध आहे, त्या शाखामध्ये जायच्या, संघाचे ज्ञान घ्यायच्या आणि नंतर त्यांचे नक्की हृदय परिवर्तन होईल, हृदय पवित्र पण होईल.